नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांची महिलांसाठी परत एक योजना इथे लॉन्च यांनी केली आहे. त्याबद्दलचा GR इथे प्रसिद्ध झालेला होता आणि त्या GRमध्ये काही नवीन अपडेट्स इथे करण्यात आलेले आहेत. तर सुधारित GR इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय आहे हा GR, काय आहे त्यामधील योजना, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा GR इथे प्रसिद्ध झालेला आहे. 16 सप्टेंबर 2024 दिनांकाला हा सुधारित GR इथे प्रदर्शित केला गेला आहे. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरण करण्यास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर, सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना राज्यात सुरू करण्यास संदर्भ 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता इथे देण्यात आलेली आहे. आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ 3 येथील पत्रान्वये सदर योजनेसाठी प्रसिद्ध केलेल्या ई निविदेच्या अनुषंगाने प्री बीड बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 8/7/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2024 रोजी माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार सदर शासन निर्णय सुधारणा करून 13/9/2024 रोजी शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले. तथापि सदर शुद्धीपत्रकातील कोष्टकात केलेल्या सुधारणेतील वाक्यरचनेत बदल करणे आवश्यक असल्याने खालील बदल करण्यात येत आहेत.
सो शासन शुद्धीपत्रक, राज्यातील गरजू महिलांसाठी रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबतचा 13/9/2024 रोजीचा शासन शुद्धीपत्रकातील कोष्टकात सुधारणा करण्यात आली असून ते खालीलप्रमाणे वाचण्यात यावे. तर यात काय सुधारणा आहे ते आपण बघूयात. सो 8/7/2024च्या शासन निर्णयातील मुद्दे आणि सदर शासन निर्णयातील सुधारणा, तर हे मुद्दे होते आणि उजव्या हाताला त्यात काय सुधारणा करण्यात आलेली ते आपण बघूयात. तर मुद्दा क्रमांक 1, जो GRमधील मुद्दा 6 होता, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रतामधील अर्जदाराचे वय हे 18 ते 35 वर्ष दरम्यान असणे अनिवार्य होते, तर ते आता वाढवून 20 ते 40 वर्ष असे करण्यात आलेले आहे. ज्यांचं वय 20 ते 40 या वर्षाचा आत असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. मुद्दा क्रमांक 6, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रतामधील क्रमांक 5, लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक राहील. तर मुद्दा क्रमांक 6 मधील 5 मध्ये पात्र लाभार्थ्यास प्रशिक्षण देणे व वाहन चालक परवाना ड्रायव्हिंग लायसन्स व PSVA बिल्ला बॅच मिळविण्याकरिता निवड झालेल्या एजन्सीने सहाय्य करणे बंधनकारक राहील. तर खूप चांगला बदल इथे करण्यात आलेला आहे. आता ज्या एजन्सीला हे टेंडर दिलं जाईल ई रिक्षाचं, तीच तुम्हाला लायसन काढण्यासाठी व बॅच काढण्यासाठी इथे मदत करणार आहे पिंक रिक्षासाठी. मुद्दा क्रमांक 12, योजनेची कार्यपद्धती. यात अनुक्रमांक 4, अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनास निश्चित केलेला वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर घेईल. तर इथे हा मुद्दा मध्ये बदल करण्यात आलेला आहे. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाने निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला पात्र लाभार्थी अर्जदार याच्या समन्वयाने मान्य असलेल्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करेल व कर्ज प्राप्त करून घेईल. सो इथे परत ज्या एजन्सीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ती एजन्सीसुद्धा तुम्हाला आता कर्ज मिळवण्यासाठी मदत या प्रोसेसमध्ये करणार आहे. मुद्दा क्रमांक 4, GRमधील जो 12 क्रमांकाचा मुद्दा आहे त्यात 7 नंबरचा मुद्दा, अर्जदारास परमिट मिळवल्यानंतर शासनामार्फत देय असणारी 20% रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. तर मुद्दा क्रमांक 12(7) येथे अर्जदारास परमिट वाहन चालक परवाना मिळाल्यानंतर व लाभार्थी अर्जदारास वाहन प्राप्तीच्या वेळेस शासनतर्फे देय असणारी 20% रक्कम निवड झालेल्या वाहन पुरवठा एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. सो असे काही मोठे बदल या GRमध्ये करण्यात आलेले आहे. यासाठी तुम्हाला 8/7/2024चा महिला बाल कल्याण विभागातील पिंक ई रिक्षाचा GR तुम्हाला पूर्ण वाचावा लागेल आणि त्यातील हे बदल जे महत्त्वाचे मुद्दे आहेत हे इथे करण्यात आलेले आहेत. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.